मकर संक्रांत दोन हजार सव्वीस ही चौदा जानेवारीला बुधवारी आहे. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो पण तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते आणि संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो. मकर संक्रांतीला स्नान, दान, धर्म, देवाचे दर्शन, तप याला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप पुण्यकारक मानलं जातं. संक्रांत जवळ आली की प्रत्येकाची चर्चा एकच असते की यंदा संक्रांत कशावर आली आहे. यंदा मकर संक्रांतीचा जो काही पुण्यकाळ आहे तो बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि हा तीन वाजून सहा मिनिटं ते सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ मानला जातो. याच कालावधीमध्ये तुम्ही दान, धर्म, कर्म करू शकता. हिंदू धर्मामध्ये संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते. यावर्षी मकर संक्रांत वाघावर बसून येईल, म्हणजे मकर संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा असेल. तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेला आहे. तिने केशराचा तिलक लावलेला असून वयाने ती कुमारी आहे व बसलेल्या अवस्थेत असून तसेच वासाकरता जाईचे फूल तसेच ती पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. सर्प जात आहे. भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वार व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे ते लोकांना सुख मिळेल. या दिवशी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पद आणि मान वाढतो. तसेच संक्रांतीच्या दिवशी दात घासणे वर्ज्य आहे. तामसिक भोजन करणे, अभद्र बोलणे, झाडे तोडणे व कोणत्याही प्रकारची नशा करणे वर्ज्य आहे. तसेच या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहारही बनवायचा नाही. आता संक्रांतीला स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी नेसू नये. तर आपल्या धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळंच महत्त्व असतं, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतं. तर हिंदू धर्मामध्ये काही चार पाच रंग आहेत ते खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देव कार्यासाठी हे रंग वापरले जातात. पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. तर दुसरा रंग आहे लाल रंग, हा सुद्धा खूप शुभ मानला जातो. तुम्हाला रोज देवीची पूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे.
पुढचा रंग आहे केशरी रंग. केशरी रंगाची साडी सुद्धा तुम्ही नेसू शकता. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. हे झाले शुभ रंग. या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस ला यंदा संक्रांती पिवळ्या रंगावर आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकूनही नेसायची नाही. तसेच यावर्षी संक्रांती देवीने वासासाठी जाईचं फूल हातात घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. यावर्षी मकर संक्रांती देवीने पायस भक्षण करीत आहे. म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका. म्हणजे देवी जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी दान धर्म या गोष्टीला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवे भांडे, गाईला घास, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करू शकता. बुधवारी चौदा जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी करी दिन म्हणजे किंक्रांत हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी किंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतलं आणि या संक्रांती देवीने किंकासुराला ठार केलं असं सांगितलं जातं आणि लोकांना सुखी केलं. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकारासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या त्रासापासून प्रजेला मुक्त केलं असं सांगितलं जातं आणि म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. पंचांगांमध्ये हा सण करीदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. तसेच या दिवशी कोणतेही शुभ कार्यही केले जात नाही. किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये असं देखील आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे देखील सांगितलं जातं. तसेच या दिवशी केस देखील धुतले जात नाही. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात अशी प्रथा देखील किंक्रांतीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसंच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे सण साजरे केले जातात. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असतं आणि या दिवशी लहान मुलांना बोरन्हाण घातलं जातं. परंपरेनुसार ज्या पद्धतीने नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात त्याचप्रमाणे लहान मुलांना सुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरन्हाण घालण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बाळ अगदी लहान असल्यापासून ते एक ते तीन वर्षापर्यंत बोरन्हाण करता येतं. काही ठिकाणी पाच वर्षापर्यंत देखील बोरन्हाण घालण्याची पद्धत आहे.
बोरन्हाण का करायचं तर या संदर्भात एक कथा आहे. करी नावाचा एक राक्षस होता आणि त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी व वाईट विचार मुलावरती पडू नये यासाठी सर्वात आधी हे श्रीकृष्णावरती केलं गेलं होतं. नंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण हे केलं जातं. लहान मुलं ही श्रीकृष्णांच्या रूपात असतात आणि त्यांच्यावरती करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असं म्हणून लहान मुलावरती बोरन्हाण केलं जातं. तर या कालावधीमध्ये वातावरणातही अनेक प्रकारचे ऋतू बदल होत असतात. या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांना खायला घातली जातात आणि त्यांना मज्जा यावी म्हणून अशी फळं वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत आपण आपल्या सोयीनुसार कधीही हे बोरन्हाण करू शकतो. तर मकर संक्रांतीमध्ये तुमच्याकडेही काही वेगळ्या प्रथा आहेत का हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.